नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व कंत्राटदारांची जवळपास 90,000 कोटी रुपयांची देयक शासनाकडे थकीत आहे. या पार्श्वभूमीवर कंत्राटदारांकडून वेळोवेळी आंदोलने करून देखील शासनाने अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. आज पुन्हा एकदा कंत्राटदारांनी थकीत बिले अदा करण्यास शासन दरबारी पाठपुरावा करण्यासंबंधीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
आम्ही सगळे kolhapur जिल्ह्यातले रोड, बिल्डिंग, रोड, जीवन प्राधिकरण, इतर सर्व डिपार्टमेंटचे ठेकेदार जमलेलो आहोत. आमची गेली दीडशे दोन वर्ष झाली बिले प्रत्येकाचे पेंडिंग आहेत. काम पुढं कसं करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कामं सगळी बंद ठेवायची वेळ झालेली आहे. एकदा मागं मोर्चा आम्ही फार मोठा काढलेला आहे, पण अजून त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. त्याकरता आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेले आहोत. इथून पुढे जर बिले लवकर नाही मिळाली तर काम बंद ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
kolhapurच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी kolhapur फर्स्ट या उपक्रमांतर्गत विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, उद्योजक, संघटना, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासनाच्या उपस्थितीत व्यापक विचारमंथन करण्यात आलं. शहराच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय प्रगतीसाठी ठोस उपाययोजना आखण्याच्या दृष्टीने ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली. जिल्ह्यातील विविध 14 नामांकित संघटना एकत्र येत केलेल्या विचारमंथनामध्ये विकासासाठी समन्वयाने काम करण्याचा निर्धार करण्यात आला. kolhapurचा शाश्वत विकास साध्य करण्यासाठी kolhapurचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अबाधित राखून पुढील पिढीला अपेक्षित kolhapur बनवण्यासाठी kolhapur फर्स्ट या उपक्रमाची सुरुवात आज हॉटेल पॅव्हिलियन येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार शाहू महाराज छत्रपती, प्रमुख पाहुणे जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, आमदार शिवाजीराव पाटील, आमदार अशोकराव माने, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. kolhapur शहरातील ए, बी आणि ई वॉर्डचा पाणीपुरवठा आज आणि उद्या बंद राहणार आहे. शहराला सध्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन आणि बालिंगा योजनेतून पाणीपुरवठा केला जातो. दर सोमवारी देखभाल दुरुस्ती कामासाठी वीज पुरवठा बंद असतो. काळम्मावाडी योजना देखभाल दुरुस्ती आणि अमृत योजनेवरील मुख्य लाईनीवरील क्रॉस कनेक्शनच्या कामामुळे हा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नागरिकांनी याची दक्षता घ्यावी आणि पाण्याचा जपून वापर करावा असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून Rotaract Club of KIT Sunshine यांच्या वतीनं आयोजित व्याख्यानात इच्छा, श्रद्धा, प्रयत्नांचे सातत्य आणि पात्रता हेच यशस्वी जीवनाचं सूत्र असल्याचं प्रतिपादन मोटिवेशनल स्पीकर अभया कुलकर्णी यांनी केलं.
KIT कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्लबच्या वतीनं अभया कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधताना छोट्या छोट्या गोष्टीतून समाधानी आणि सुखी जीवन कसे जगावं याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. छत्रपतींच्या बाबतीत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. नागपूर, kolhapur या ठिकाणी गुन्हा नोंद करून देखील आरोपी फरार आहे. उद्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये प्रशांत कोरटकरला जामीन देण्यात येऊ नये असं म्हणणे पोलीस प्रशासनानं न्यायालयात सादर करावे या मागणीसाठी आज इंडिया आघाडी आणि शिवप्रेमी संघटना यांच्या वतीनं kolhapur जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना निवेदन देण्यात आलं.
इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकर यांनी फोनवरनं धमकी दिली, त्याबद्दल गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याबद्दल इंडिया आघाडी आणि शिवप्रेमीच्या सर्व संघटनाच्या वतीने गेले अनेक दिवस जनआंदोलन सुरू आहे. त्यातला एक भाग म्हणून मुख्यमंत्र्यांना अडवण्याचं काम आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं तेही आंदोलन झालं. सरकारनं यावेळेला भूमिका जी घेतली त्यावेळेला सरकारनं दडपशाहीची भूमिका घेतली. उद्या अंतरिम जामीन संपतो म्हणून आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती केली की प्रशांत कोरटकरांना ताबडतोब जामीन रद्द करण्याची भूमिका घ्या, सरकारच्या वतीनं प्रतिज्ञापत्र सादर करा. सरकार जे हायकोर्टमध्ये गेलं म्हणतं की हा जामीन रद्द करण्यासाठी, त्याचं काय झालं ते बघा आणि स्ट्रॉंगपणाने भूमिका मांडून त्याचा जामीन रद्द करा अशी आम्ही मागणी केली. या संदर्भामध्ये आमची पहिली भूमिका आहे की सरकारचं त्याच्यामध्ये साठवलोट आहे, सरकारची जी त्याला एक प्रकारची फूस आहे. सरकारची भूमिका उद्या साधारणपणे न्यायालयाच्या समोर स्पष्ट होईल. जर का उद्या न्यायालयामध्ये त्याला जर का जामीन मिळाला तर त्याच्या पुढं सुद्धा आमचं जन आंदोलन सुरू राहील.
गारगोटीतील शिवाजीनगर इथं अतिक्रमण हटाव मोहीम ग्रामपंचायतीनं हाती घेतलाय. सध्या जमीन अपुरी पडत असल्यानं सर्वत्र अतिक्रमणाचा विळखा दिसून येतोय. त्यामुळं इथं अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ग्रामपंचायतीनं बांधलेल्या गटारांवर नागरिकांनी बांधकाम केलं आहे. त्यामुळं गटारी तुंबून सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी नागरिकांमधून मोठ्या प्रमाणात तक्रारी येत होत्या. याची दखल घेत ही मोहीम सुरू केली आहे. तब्बल 3 पिढ्या सर्वसामान्य जनतेला परवडणाऱ्या दरामध्ये विविध वैद्यकीय सेवा सुविधा पुरवणाऱ्या पंत वालावलकर हॉस्पिटलमध्ये आता आंतरराष्ट्रीय दर्जाची ऑर्थोपेडिक सेवा, ऑपरेशन, सर्जरी उपलब्ध झाली आहे. आधुनिक शिक्षण घेण्याबरोबरच पुण्यातील लोकमान्य हॉस्पिटल आणि मुंबईतील आर्यन कपूर या नामांकित हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेतलेले डॉक्टर आर्यन गुने आता आपली सेवा पंत वालावलकर हॉस्पिटलला देणार आहेत. याबाबतची माहिती संचालक संतोष कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तब्बल 3 पिढ्या सर्वसामान्य जनतेला परवडणाऱ्या दरामध्ये विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध सुरुवात आमच्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून आहे. आता त्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची व महानगरात फार कमी प्रमाणात उपलब्ध असलेली जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी ही या हॉस्पिटलमध्ये आता उपलब्ध होती आहे. डॉक्टर आर्यन गुणे हे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहेत. त्यांच्या रूपाने या हॉस्पिटलमध्ये आता जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी होणार आहेत. तर त्यासोबत ॲडव्हान्स ट्रॉमासुद्धा याच्यामध्ये होणार आहे. तर या हॉस्पिटलमध्ये जनरल सर्जरी, अस्थिरोग सर्जरी, नेत्र, ENT, दंतचिकित्सा आणि ICUसह प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांच्या सर्जरी, मूत्ररोग सर्जरी यासुद्धा याच्यामध्ये उपलब्ध आहेत. सर्व वैद्यकीय टीम अत्यंत कौशल्याने या हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. तर या सर्वाचा लाभ या कोल्हापूरच्या जनतेने घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं रविवारी 9 मार्च रोजी ShivSena महिला आघाडी शिंदे गटाच्या वतीनं कवठे कुलंद येथे मोफत आरोग्य शिबिर आणि सभासद नोंदणी अभियान संपन्न झाले. यावेळी सतीश मलमे यांनी जर कोणाला उपचारासाठी काही अडचण येत असतील तर त्यांनी निसंकोच संपर्क साधून आपली अडचण सांगावी, आम्ही यातून नक्कीच मार्ग काढू असे आवाहन केलं. पुण्यात काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे ShivSena शिंदे गटात जाणार अशी गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. यावरच आज रवींद्र धंगेकरांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय. आज संध्याकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बैठक होणार असून यानंतर अपेक्षित निर्णय घेतला जाणार आहे असं ते म्हणाले.
मानसिकता झाली आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा बी निर्णय घेतला की आपण शिंदे साहेबांबरोबर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी 7 वाजता भेट होईल आणि भेटीअंती मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घेणार आहोत. आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली, विधानसभा मागितली, म्हाडा मागितला, असं मी त्यांना काय मागितलेलं नाही आहे. पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात राहू द्या की मी जरी कुठल्या पक्षात असलो तर माझ्याकडे पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर आहे आणि त्याची सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्यकर्ता आहे. जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहे, जो काय निर्णय होईल तो संध्याकाळी होईल, पण मी आज त्यांना संध्याकाळी 7 वाजता जाऊन भेटणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आज 19वा वर्धापन दिन असून चिंचवडमधल्या रामकृष्ण मोरे सभागृहात सोहळा संपन्न झाला. यावेळी पक्षातील विविध नेत्यांनी भाषण केली. तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी श्रद्धा अंधश्रद्धेतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं. याकरता त्यांनी महाकुंभ मेळ्यात गेलेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांचाही समाचार घेतला.
मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या 5-6 जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आला, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा सगळ्यातनं.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.